आता आपल्या भुसावळ नगरीतच लक्झरी बंगलोज, नाहटा कॉलेजपासून अगदी हाकेच्या अंतरावरती वास्तुशास्त्राप्रमाणे उत्तम व सुनियोजित लक्झरी साईज बंगलोज. कॉलनीच्या अंतर्गत डांबरी रस्ते, सांडपाण्याच्या निचऱ्यासाठी गटारीचे सुयोग्य नियोजन, प्लॉटच्या अगदी समोरच पीव्हीसी पाईपलाईन, कॉलनीसाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक डीपी व स्ट्रीट लाईट, चारही बाजूंनी वेल डेव्हलप कॉलनी या संपूर्ण सुखसुविधांयुक्त लक्झरी बंगलोसाठी आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक आहे nine two two six eight nine zero nine seven nine.
Rally निघते, काय सांगाल?
नाशिक विभागातील सर्वात मोठी नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने या ठिकाणी जिंकलेली आहे. जवळजवळ पाच लाख लोकसंख्या या गावची आहे आणि आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये दोन नगरपालिका या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या माध्यमातून लढवल्या. त्यातली एक नगरपालिका या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने आम्ही निवडून आलो आणि त्यामुळे पन्नास टक्के यश हे शरद पवारांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या पक्षाला या ठिकाणी मिळालेलं आहे. वर गेल्या काही वर्षापासून या शहरामध्ये एक परिवर्तनाची लाट होती. या शहरातल्या विकासावर लोक नाराज होते. मंत्री महोदय या ठिकाणी असतानाही ज्या गतीनं, ज्या वेगानं विकास व्हायला पाहिजे तो झाला नाही, म्हणून नाराजीची भावना होती. अनेक प्रश्न भुसावळ शहरामध्ये आहे आणि या प्रश्नांच्या बाबतच्या नाराजी मतदारांनी आपल्या मतपेटीद्वारे व्यक्त केली आणि म्हणून या ठिकाणी प्रचंड असं चांगलं यश हे राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालं. मी सर्व मतदारांचे या माध्यमातून आभार मानतो.
व पुढील नगरपालिकेची रूपरेखा कशी असेल, उपनगराध्यक्ष वगैरे काही?
पुढील नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आज अशी विचित्र परिस्थिती आहे, मतदारांनी या ठिकाणी नगराध्यक्ष निवडून दिला परंतु बहुमत दिलेलं नाही. त्यामुळे या संदर्भातला निर्णय आता सर्व पक्षामधले कार्यकर्ते बसून घेतील. पण एक लक्षात घ्यायचं की शेवटी समन्वयाची भूमिका घेऊनच या ठिकाणी काम करावं लागणार आहे. नगराध्यक्षांनाही त्या संदर्भात या शेवटी जे निवडून आलेले आहेत त्यांनी या शहराचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे आहेत.
व भुसावळ शहराचा आगामी होऊ घातलेला जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती, महा महापालिका पण आहे, या याचा किती फायदा होऊ शकतो?
नाही, भुसावळ शहरामध्ये एक वातावरण तयार झालं आहे, कारण हे शहर फार मोठं आहे आणि या मोठ्या शहराच्या माध्यमातून एक वातावरणामध्ये कार्यकर्त्यांमध्ये उत्साह येतो. एखाद्या दुसऱ्या ठिकाणी आम्हाला अपयश मिळालं असेल वरणगावच्या ठिकाणी, पण ते अपयश हे फार कमी मताधिक्याने आम्ही त्या ठिकाणी पडलो. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवीन जोम, नवीन उत्साह ठिकाणी आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्याही आपल्या ताकदीनं त्या त्या ठिकाणी लढवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style, H K style, K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.